प्रश्न जो शाहिरांनी आम्हाला विचारला होता, प्रश्न आमच्या प्रश्नाची प्रत आम्ही शाहिरांना लेखी स्वरूपात दिलेली आहे. आमचा प्रश्न असा आहे बघा, शाहिरांना आमचा प्रश्न लेखी स्वरूपात दिलेला आहे. रसिक प्रेक्षकांच्या माहितीसाठी आमचा प्रश्न पुन्हा एकदा वाचून दाखवतोय बघा. कोणताही जप तप उपाय न करता, कोणताही जप तप उपाय न करता, मशागत न करता शेतीत धान्य पेरले, आकाशात ढग प्रकट न होता रत्नांचा पाऊस पडला, असा तो एक वीर होऊन गेला. त्या वीराचे नाव काय, त्या युग पुरुषाचे नाव काय? शास्त्राधारे अपेक्षित बुवा. शाहिरांचा जो प्रश्न आहे बघा, सारीपाट खेळत असताना पार्वतीने कोणता व कितवा अवतार घेतला? जमलेल्या तमाम रसिक प्रेक्षकांच्या साक्षीनं आणि माझ्या गुरुवर यांच्या आदेशानं तुमच्या प्रश्नाचं उत्तर या रंगमंचावर फोडतोय. पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. म्हणायचंय काय बघा बुवा, ग्रंथ अनेक आहेत, ग्रंथाचे लेखक अनेक आहेत. माझ्या वाचनात जे मला मिळालं ते तुमच्या समोर ठेवतोय. आणि खरोखरच बुवा वाचक गुरुचे वाचक शिष्य असाल तर उत्तर पटलं पाहिजे जे माझ्या वाचनातून गेलंय. म्हणायचं काय बघा, सारीपाट खेळताना पार्वतीने आदिमाया मूळ रूप पार्वती हेच रूप आहे आणि हे रूप बुवा दुसरं आहे. पार्वती हे रूप आहे आदिमाया, कारण शिवशंकरांचा विवाह पहिला एक झालेला होता. थोडक्यात सांगतोय बघा, शिवशंकर याने दक्ष राजाची कन्या दक्षायनी हिच्यासोबत विवाह केला. दक्षायनीचं नाव हे सती, तिला सती म्हणतात. राजा दक्षाने जो यज्ञ मांडला त्या यज्ञामध्ये शिवशंकरांना आमंत्रित केलं. त्या आमंत्रित केल्यानंतर शिवशंकराचा त्या ठिकाणी अपमान केला राजा दक्षांनी, आणि याचा राग त्या सतीला, त्या दक्षायनीला आला आणि तिने अग्नीत आपला देहत्याग केला. ती पहिली पत्नी शिवशंकरांची सती आणि दुसरी पार्वती. कारण पार्वती ही शिवशंकरांची लहानपणापासून मोठी भक्त होती आणि नारद मुनींची भविष्यवाणी होती की पार्वतीचं लग्न हे शिवशंकरासोबतच होईल.
वेल्याबाई जास्त स्थानाशी मांडणार नाही बुवा. पार्वती हे रूप आहे आणि हे रूप बुवा दुसरं आहे. माझ्या प्रश्नपदाला सुरुवात करतोय. म्हणायचंय काय बघा, मी शायरांनी जो प्रश्नपद गायलं, सुंदर गायलं, काय चाल देते बुवा तुमच्या प्रश्नपदाची. म्हणतोय काय बघा, जिंदगी इम्तिहान लेती है. असो म्हणायचं काय बघा, सोडना चमचांना सोडना, सोडना चमचांना सोडना, मोडूया रणी तोडूया रणी, मोडूया रणी याची खोडना, सोडना चमचान सोडना. अंतरा दिलंय बुवा, माझ्या प्रश्नपदाकडे वळतोय. म्हणायचंय बघा, जवळजवळ माझ्या प्रश्नाचं उत्तर हे माझ्या प्रश्नपदातच आहे. ज्ञानी आहात, नक्कीच शोधाल अशी अपेक्षा आहे. प्रश्नपदाला सुरुवात करतोय. म्हणायचं काय, उठा भले भले पंडित. उठायचं बुवा, उठायचं. म्हणायचंय काय, उठा भले भले पंडित, माझ्या प्रश्नाचे गणित, गुरु मार्ग समजून घ्यावा. बाप म्हणजे गुरु, गुरु मार्ग समजून घ्यावा, तवा महिमा शिवाचा गावा. कोण होता युग पुरुष, कोणता तो राजा, सवाल हा माझा तुझ्यावर, सवाल हा माझा. 1 2 3 स्टार्ट. उठा भले भले पंडित, माझ्या प्रश्नाचे गणित, गुरु मार्ग समजून घ्यावा, तवा महिमा शिवाचा गावा. कोण होता युग पुरुष, कोणता तो राजा, सवाल हा माझा तुझ्यावर, सवाल हा माझा. कलियुगात ही शाहिरा त्याचा गाजावाजा. कलियुगात अजूनही सुद्धा त्या युग पुरुषाचं नाव आहे बुवा.
आणि म्हणून म्हणायचंय काय, कलियुगात ही शाहिरा त्याचा गाजावाजा.
Hello hello hello.
तप उपाय त्याने नाहीत केले, मशागत न केली तरी धान्य पेरले.
मशागत न केली तरी धान्य पेरले. मशागत न केली तरी धान्य पेरले.
तप उपाय त्याने नाहीत केले, मशागत न केली तरी धान्य पेरले.
मशागत न केली तरी धान्य पेरले. मशागत न केली तरी धान्य पेरले.
शाहिराचा साज चढवून यावे अरणात, रजनीचार त्याने असावे तुमच्या गायनात. उठा भले भले पंडित, माझ्या प्रश्नाचे गणित, गुरु मार्गा समजून घ्यावा, तव महिमा जीवाचा गावा. सवाल हा माझा तुझ्यावर, सवाल हा माझा, कोण होता युग पुरुष, कोणता तो राजा?
कोण होता युग पुरुष, कोणता तो राजा? सवाल माझा तुझ्यावर, सवाल माझा, सवाल माझा तुझ्यावर, सवाल माझा.
धन्यवाद.